मी माधवी. आज माझ्या घरी अतिशय सुरेख सोहळा आहे. खूप पाहुणे आले. मी निवांत झोपले होते. आज पहाटे लवकर उठून आवरलं नाही. त्यामुळे कुणी काहीच बोललं नाही. कुणाचे टोमणे नव्हते आणि नव्हती आरडाओरड. फक्त मी उठावं म्हणून प्रेमाने विनवणी मात्र चालू होती. माहेरचे सासरचे सगळेच पाहुणे मंडळी आले होते. मी कुणाच्याच पाया पडली नाही. तरीपण कोणी रागावलं नाही माझ्यावर. मी झोपली होती ना म्हणून. हा पण मला उठवण्याचा प्रयत्न मात्र चालू होता. जेव्हा की त्यांना माहिती होतं की मी उठणार नाही. आज पहिल्यांदा सगळे फक्त माझ्यासाठी आले होते आणि आयुष्यात पहिल्यांदाच इतका मानपान मिळतोय तो मी उपभोगत होते. आज पहिल्यांदाच मला इतका मानपान मिळतोय म्हणून खूप छान वाटलं होतं. आयुष्यात असा क्षण पहिल्यांदाच आला. असा थाटामाटात सोहळा पार पडला होता. असं वाटलं फक्त ह्या क्षणासाठी पुन्हा जन्म घ्यावा. स्नान करून सुंदर नवी कोरी लाल पैठणी नेसून, हिरवा चुडा, भलं मोठं कुंकू, अगदी सुंदर नटवलं होतं मला. दागिने, साज शृंगार सगळं काही. फुलांच्या गादीवर पहिल्यांदा हा सुखद अनुभव घेत होते. रोज लवकर आवर म्हणणारा नवरा मात्र सकाळी कामे स्वतः करत होता. हृदयातील स्पंदनांनी साद घालत होता की आता तरी उठ. आज पहिल्यांदा मी ऐकतच नव्हते काही. निपचित पडून होते. त्याची इच्छा नव्हती मी जावं पण तरीही माझी निघण्याची तयारी मात्र करत होते. आईचं प्रेम हंबरडा फोडत होते. बापाची माया एका कोपऱ्यातून उमलून आली. सासरे वडिलांना खांदा देत होते की वडील सासऱ्यांना तेच कळत नव्हते मला. भाऊ तर दुसऱ्यांदा डोळे भरून निरोपाच्या क्षणाची तयारी करीत होता. दुसऱ्यांदा अशीच रडून जाते अशी तक्रार करत होता. बहीण भावजया मात्र आजही मला चीटर म्हणत होत्या की मी इथेही बाजी मारली होती. सासूचे टोमणे प्रेमात पाडायला भाग पाडत होते. दीर नणंद म्हणे चांगलीच मस्करी केली तू. आज तू सरस झाली मस्करी करायला. आज माझ्या डोळ्यात न मावणारा आनंद तर इतरांचे डोळे मात्र आसवांनी भरले होते. आयुष्यभर जबाबदारीने सांभाळलेले सगळं सोडून जात होते. थोड्याशा चुकीला सुद्धा इतकी बडबड ऐकावी लागायची. आता मी ऐकायला नाही म्हणून कोणी कुणाशी जास्त बोलणार पण नाही.
आधी दुसऱ्यांना सतत दाखवायचे सगळेच की ही किती चुका करते. आता मात्र माझं गुणगान करायला दिवस सुद्धा कमी पडेल. आज मी अगदी मनापासून जबाबदारीतून मुक्त झाले होते. माझी जागा कोणी घेईल की नाही माहिती नाही, पण माझी मुलं मात्र जबाबदार होणार होते याचा मला खऱ्या अर्थाने आनंद होत होता. सगळेच रडत होते. पाठवणीच्या क्षणाला सगळ्यांनीच टाहो फोडायला सुरुवात केली. लेकराने एकच गलका केला. आईच्या नावाचा जप मात्र चालू होता. लेकरं माझी आज मात्र मोठे झाले होते. त्यांच्या लहान बापाला आधार देत होते. सगळं काही अलबेल पार पडत होते. सुरेख सोहळा संपन्न झाला होता. माझ्या आठवणीतील ही शेवटची पाठवणी सगळ्यात सुंदर होती.